बरं, झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत ना?
समाधान.
बरं, बघू शकता मित्रांनो, या अशा टॉपच्या वाघिणी घ्यायला पण असा टॉपचाच वाघ लागतो. मारू का लोडेल दाब?
मारा.
एक दोन्ही कालोडी एकदम व्यवस्थित दाखवा आणि प्रत्येक दादाच्या कालोडी. तर जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, बघू शकता आज आपल्या डेअरी फार्मवरती प्युअर एच एफ टॉप क्वालिटीच्या प्युअर एच एफ टॉप क्वालिटीच्या एक डब्ल्यू डब्ल्यू एस सिमनची व दुसरी टॉप ए बी एस सिमनची अशा टॉपच्या दोन कालवडी आज आपले शेतकरी मित्र मदने साहेब, तुमचा एकदा संपूर्ण परिचय सांगा.
गाव रेठरे धरण, नाव प्रतीक मदने.
हां, तालुका, जिल्हा, गाव?
तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
वाळवा, जिल्हा सांगली.
बरं, अं, बघू शकता मित्रांनो, सांगली जिल्ह्यातील आपले वाळवा तालुक्यातील शेतकरी चिरंजीव प्रतीक मदने पाटील या आपल्या युवा शेतकरी मित्रांची या टॉपच्या दोन वाघिणीची खरेदी. मित्रांनो, रात्रीचे दहा वाजलेले आहेत आणि इतक्या लांबून जवळपास साडेतीनशे ते पावणे चारशे किलोमीटर आपले तीन शेतकरी मित्र आपल्या फार्मवरती आलेले आहेत. तसेच त्यांचे सहकारी पाटील साहेब, तुमचा संपूर्ण परिचय सांगा.
संदीप संदीप पाटील.
राहणार?
रेठरे धरण, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
हां, अच्छा, गाव कोणतं तुमचं?
रेठरे धरण.
रेठरे धरण. रेठरे धरण.
रेठरे धरण.
रेठरे धरण.
धरण, हां.
अच्छा, हां. तसेच आमचे सहकारी मित्र जाधव पाटील, तुमचा परिचय सांगा.
माझे नाव सूरज जाधव, गाव रेठरे धरण, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
हां, वाळवा, जिल्हा सांगली.
सांगली.
तर बघू शकता मित्रांनो, ह्या अशा एकच नंबर क्वालिटीच्या वस्तू पहा, एक नंबर ब्रेडच्या आहेत, क्वालिटीला एकदम भारी आहेत, सुपर क्वालिटीच्या कालोडी आहेत. अशा टॉपच्या एकदम बिग साईजमधल्या दोन वाघिणी आज आपल्या शेतकरी मित्रांनी आमच्याकडून खरेदी करून चालवल्या आहेत. तर आपण त्यांचा परिचय घेतलेला आहे मित्रांनो, त्यांच्याकडून जाणून घेऊया कालोडी काय रेंजला खरेदी केलेल्या आहे. तर प्रत्येक दादा, ह्या ज्या दोन कालोडी खरेदी केल्या, तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधव बघतोय, कालोडी काय रेंजला खरेदी केल्या आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
बहात्तर हजार रुपये जोडीला खरेदी केले दोन.
दोन्ही कालोडी बहात्तर हजार रुपये किमतीमध्ये खरेदी केलेल्या आहेत.
बहात्तर हजार रुपये जोडी खरेदी केले.
पाटील साहेब बरोबर?
हां, बरोबर.
जाधव साहेब बरोबर?
बरोबर बरोबर.
तर बघू शकता मित्रांनो, ह्या अशा पद्धतीमध्ये या टॉपच्या दोन वाघिणी आज आपल्या शेतकरी मित्रांनी खरेदी केलेल्या आहेत. तर मित्रांनो, अलीकडची जी वाघीण दिसती ही एकटीच वाघीण जवळपास मार्केटमध्ये आपल्या शेतकरी मित्रांना एक्कावन्न हजार रुपये किमतीमध्ये खरेदी करावं लागली असती. पण डायरेक्टली शेतकरी मित्र डायरेक्टली शेतकरी मित्र इतक्या लांबून आपल्याकडे आले, आपल्या विश्वासाने चारशे किलोमीटरहून त्यांनी डायरेक्ट गाडी घेऊन आले ते मित्रांनो. आणि रात्रीची दहाची वेळ आहे, दहा वाजून पस्तीस मिनटं झालेले आहेत, साडे दहा वाजता मित्रांनो या दोन वाघिणी आज आपल्या मदने साहेबांनी आमच्याकडून खरेदी करून चालवल्या आहेत. तर पाटील साहेब, कसा वाटला जोडा तुम्हाला आपल्या शेतकरी मित्रांना सांगा?
एक एक नंबर आहे, एक नंबर.
एक नंबर आहे, एक नंबर.
क्वालिटीला कशा वाटल्या प्रत्येक भाई?
एक नंबर आहेत तिला एक
एक नंबर.
बरं जाधव साहेब, झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत ना?
एक नंबर आहे. ए, समाधान आहे.
हो,
वस्तू कशा वाटल्या?
चांगलं आहे
चांगले आहे, चांगले आहे.
बरं, तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, ह्या अशा पद्धतीत या टॉपच्या दोन वाघिणी आज आपले मदने पाटील, चिरंजीव प्रतीक मदने पाटील या शेतकरी मित्रांनी आपल्याकडून खरेदी करून चालवले आहेत.
ते, एक नंबर आहे.
तर साहेब, झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत ना प्रतीक दादा?
हो हो, स- समाधान आहे.
हो, समाधान आहे.
समाधानी आहे.
समाधान आहे.
बरं, येणाऱ्या शेतकरी मित्रांना काय सांगू इच्छिता? माल कसा वाटतोय, आमचा व्यवहार कसा आहे, काय आहे?
माल एक नंबर आहे, क्वालिटी एक नंबर.
को हां, अच्छा.
बिंदास्त या, भरोशानं पाळ्या मिळतील इथं.
आणि सकाळी किती वाजता निघले होते प्रतीक दादा?
सकाळी आम्ही नऊ वाजता निघलेलो, आत्ता पोहोचलोय.
अच्छा, सकाळी नऊ वाजता निघले होते.
नऊ वाजता.
आत्ता किती वाजता पोहोचले?
साडेआठ साडेआठच्या दरम्यान पोहोचलोय.
हा, साडेआठ पावणे नऊच्या टायमिंगमध्ये दहा साडेदहाला आपला व्यवहार झाला. बरोबर. तर अशा पद्धतीत मित्रांनो ह्या दोन वाघिणी आज आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये वाळवा तालुक्यामध्ये रवाना होत आहेत. तर चला, बाकी काही सांगू इच्छिता?
नाही नाही.
नाही काय.
ओके, चला. तर जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, बघू शकता आज आपले सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील आपले गाव कोणतं?
रेटरे झालं.
रेठरे धरण गावचे आपले प्रगतशील शेतकरी चिरंजीव प्रतीक मदने पाटील आणि तसेच त्यांचे सहकारी पाटील साहेब असतील, जाधव साहेब असतील.
प्रति
मित्रांनो, जवळपास साडेतीनशे किलोमीटरहून आज आपले तीन शेतकरी मित्र आपल्याकडं आणि आपल्याकडं खास कालवडी घेण्यासाठी आले होते. आणि कालवडी घेण्यासाठी आले असता त्यांनी डायरेक्ट इतक्या लांबून आपल्या विश्वासावर त्यांनी गाडीसुद्धा घेऊन आले होते. बरोबर,
होय, बरोबर.
बरोबर.
गाडीसुद्धा मित्रांनो जवळपास त्यांनी गाडी इतक्या लांबून आणली आणि एकदम क्वालिटीच्या जवळपास आपल्या गोट्यामध्ये दहा ते बारा कालवडी होत्या. दहा बारा कालवडींपैकी त्यांना ज्या दोन वाघिणी पसंत झाल्या त्याच दोन वाघिणी आम्ही आपल्या पाटील साहेबांना मदने पाटलांसाठी दिलेल्या आहेत. बरं प्रतीक दादा, कालवडीचा व्यवहार पुन्हा एकदा सांगा आपल्या शेतकरी मित्रांना, किती रुपयाला झाला?
बहात्तर हजार रुपयाला जोडी खरेदी केली आम्ही.
मित्रांनो, बहात्तर हजार रुपयाला जोड दिलेला आहे. या अलीकडची एकच वाघीण आपले प्रत्येक भैया जर मार्केटमध्ये कोणत्याही मार्केटमध्ये खरेदी करायला आले असते तर ही टॉपची वाघीण डब्ल्यू डब्ल्यू एस सी म्हणजे टॉपची वाघीण जवळपास एक्कावन्न हजार रुपये किमतीच्या कमी कोणत्याच व्यापाऱ्यांनी आणि कोणत्याच शेतकरी मित्रांनी दिले नसते. आणि पलीकडचं टॉप ए बी एस मधलं आहे ते सुद्धा वासरू कमीत कमी चाळीस हजार रुपये लागले असते. जोडा नव्वद हजार रुपये किमतीचा होता, पण आपले शेतकरी मित्र इतक्या लांबून आल्यामुळे नव्वद हजार रुपये किमतीच्या वाघिणी आम्ही त्यांना बहात्तर हजार रुपये किमतीमध्ये दिलेले आहेत. बरोबर?
बरोबर.
बरं, झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत ना?
समाधान.
बरं, बघू शकता मित्रांनो, या अशा टॉपच्या वाघिणी घ्यायला पण असा टॉपचाच वाघ लागतो. मारू का लोडेल दाब?
मार.
एक दोन्ही कालोडी एकदम व्यवस्थित दाखवा. आणि प्रत्येक दादाच्या कालोडी इकडून या, प्रत्येक दादाच्या कालोडी एकदम व्यवस्थित भरून द्या.
राहू दे, राहू दे, तिथंच राहू द्या भाऊ.
हा, बाबू बघू द्या, बघू द्या, दाखवा. आली कोण्या? हा, दाखवा कालोडीचे तोंड बिंड दाखवा एकदम व्यवस्थित.
हा, तिचं वरती जरा
हा, अशी मागून पण दाखवा ही कालोड अशी अशी. हा वडा प्रत्येक दादा जागेवर फिरवा कालोडी.
थोडं इकडे फिरा.
हा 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 अशाच फिरा, म्हणजे तिकडं वाढायचं नाही. वडून धरा इकडं व्हायतो.
इकडं.
काही नाही, जाऊ दे. पहा आता जा वाढायला काही जागा नाही. कालवड्याचे तोंड बिंड दाखव.
चालतंय, जाऊ दे.
चलू दो, चलू दो. चला वर बोट. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
ओके, चला वडा.
चल.
पाहू शकता मित्रांनो, त्यांची
जरा इकडे.
इकडे बांध की, कुठल्या साईडला बघते जाऊ.
गाडी भरून देण्याचं काम या ठिकाणी चालू आहे.
हो, इकडे घे, इकडे.
एक कोपऱ्यात बांधा.
इकडे दे.
वडा. पहा मित्रांनो, या अशा पद्धतीने रात्री साडे अशा पद्धतीत रात्रीची साडे दहा वाजताची खरेदी आज आपले शेतकरी मित्र घेऊन चाललेले आहेत इतक्या लांब. जवळपास साडेतीनशे साडेतीनशे किलोमीटरहून शेतकरी आले होते. गाडीचा नंबर एम एस दहा डी टी नव्याण्णव चाळीस. चला वर बोट करा प्रत्येक भैया. ओके, चला ओके, हां ओके. तर पाहू शकता मित्रांनो, या अशा टॉपच्या दोन वाघिणी आपल्या या सांगली जिल्ह्यामध्ये वाळवा तालुक्यात रवाना होत आहे.